नमस्कार, मी अतुल परदेशी, आपला आवाजमध्ये आपला सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या महिनाभरापासून आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रणधुमाळीच्या बातम्या सविस्तरपणे पाहतोय. आपल्या आवाजची संपूर्ण टीम, यामध्ये आपल्या आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश जीवानी, आपल्या आवाजचे संपादक रायचंदजी शिंदे व सर्व टीमने आपणापर्यंत जुन्नर तालुक्यात घडणाऱ्या प्रत्येक राजकीय बातमीचं सविस्तरपणे विश्लेषण केलेलं आहे. आता वेळ आली आहे ती मतदानाची आणि मतदानानंतर होणाऱ्या निकालाची. मात्र याआधी आपण पाहणार आहोत की होणाऱ्या मतदानासाठी प्रशासनाने कशा प्रकारे आपली जय्यत तयारी केलेली आहे.
प्रशासनाच्या वतीने एकवीस तारखेला होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांची तयारी पूर्ण झाली असून जिल्हा परिषदेच्या सात जागांसाठी एकोणचाळीस उमेदवार तर पंचायत समितीच्या चौदा जागांसाठी एकोणसत्तर उमेदवारांचं भवितव्य मंगळवारी एकवीस फेब्रुवारीला मतपेटीत बंद होणार आहे. तालुक्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार दोनशे एकोणीस मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये एक लाख छत्तीस हजार एकशे अठरा पुरुष आणि एक लाख सत्तावीस हजार अठ्ठ्याण्णव महिला आपल्या पवित्र मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तालुक्यात तीनशे पंधरा मतदान केंद्र आहेत. या सर्व मतदान केंद्रावर एक हजार दोनशे साठ मतदान अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे.
आपल्या आवाजचे संपादक रायचंदजी शिंदे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी कल्याणजी पांढरे यांच्याशी केलेली बातचीत पाहूयात. काय म्हणाले निवडणूक निर्णय अधिकारी कल्याणजी पांढरे.
लोकशाहीतला सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे आपल्या निवडणुका आणि याच निवडणुकांची तयारी दरवर्षी प्रशासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणावर करण्यात येत असते. सध्या जिल्हा परिषद पंचायत समित्यांचा बिगुल वाजलेला आहे आणि उद्या हे सगळं मतदान आहे. याची तयारी कशी सुरू आहे आपण जुन्नर लेवलला ही सगळी माहिती घेतोय. जुन्नरचे या निवडणूक प्रक्रियेतले निवडणूक निर्णय अधिकारी माझ्यासोबत आहेत पांढरे सर, आपण त्यांना विचारणार आहोत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आवाजमध्ये. नेमकी कशा पद्धतीने ही सगळी तयारी सुरू आहे, एकूण किती बूथ आणि किती सगळी याच्यामध्ये ही सगळी यंत्रणा काम करणार आहे?
एकूण जुन्नरमध्ये सात जिल्हा परिषद गट आणि चौदा पंचायत समिती गण यामध्ये निवडणूक होणार आहे आणि यामध्ये एकूण तीनशे पंधरा मतदान केंद्र आहेत. अडीच हजार कर्मचारी आपण या कामासाठी नियुक्त केलेले आहेत. ते सर्व मतदान केंद्रावर रवाना झालेले आहेत आणि त्या ठिकाणी सर्व व्यवस्था पूर्ण करण्यात आलेली आहे. मतदान केंद्र उद सर्व सुसज्ज करून उद्या सकाळी साडेसात वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. जास्तीत जास्त मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावा यासाठी मतदार जागृती अभियान आमच्या मार्फत सुरू करण्यात आलेलं आहे. प्रत्येक मतदाराला दोन मते देण्याचा अधिकार आहे. एक मत हे जिल्हा परिषद गटासाठी आहे आणि एक मत हे पंचायत समिती गणाच्या उमेदवारासाठी आहे. आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान करून आपली दोन बहुमूल्य मतं ही आपण द्यावीत आणि त्यासाठी दोन स्वतंत्र बॅलेट युनिट ठेवण्यात आलेले आहेत, त्यावर आपलं मतदान करावं असं मी जाहीर आवाहन करतो आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी सर्व केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांनाही सूचना दिलेल्या आहेत. सर्व उमेदवारांनाही विनंती केलेली आहे की सकाळपासून मतदान प्रक्रिया व्यवस्थित पार पाडण्यासाठी मतदारांनी सकाळी लवकरच मतदान केंद्रावर यावं आणि जेणेकरून दिवसभर आपलं मतदान पूर्ण करावं आणि साडेपाच वाजता अनावश्यक गर्दी टाळावी असं आवाहन मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मतदारांना करीत आहे. त्याचबरोबर उमेदवारांनी या कामी सहकार्य करावं. पोलीस विभागाकडूनही आवश्यक तो पोलीस बंदोबस्त पुरवण्यात आलेला आहे. सदोतीस झोनल ऑफिसर्स आणि सहा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, यामध्ये दोन गट विकास अधिकारी, एक मुख्याधिकारी, गट शिक्षण अधिकारी, सहाय्यक कार्यकारी अभियंता आणि उपकार्यकारी अभियंता यांची मदत आपण या कामी घेत आहोत आणि ते सर्वजण योग्य पद्धतीनं हे नियोजनाचं काम पूर्ण करत आहेत.
एकूण किती मतदार साधारण तालुक्यातल्या या प्रक्रियेमध्ये सहभागी होणार आहे किंवा किती लोक साधारण मतदान करणार, स्त्री आणि पुरुष यावायचं?
एकूण एक लाख छत्तीस हजार एकशे अठरा पुरुष मतदार आणि एक लाख सत्तावीस हजार अठ्ठ्याण्णव स्त्री मतदार असे एकूण दोन लाख त्रेसष्ट हजार दोनशे एकोणीस मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये आयोगाच्या वतीनं यावेळेस आदर्श मतदान केंद्र निर्माण करण्याचं नियोजित आहे. या ठिकाणी मतदान केंद्रावर रांगोळी काढणे किंवा गुलाबाचं फूल वाटून मतदारांचं स्वागत करणे असे उपक्रम आमच्याकडून राबवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर प्रत्येक मतदाराला उमेदवाराबद्दलची माहिती ही व्हावी यासाठी शपथपत्रात जे घोषणापत्र केलेलं आहे, ज्यामध्ये गुन्ह्यांची माहिती आणि मालमत्तेची माहिती हा ही घोषवारा प्रत्येक मतदान केंद्रावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि सर्व कर्मचारी ते प्रसिद्ध करणार आहेत.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. आपण पाहिलं या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रशासनाने जोरदार तयारी केलेली आहे. उद्या सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. रायचंद शिंदे, आपला आवाज, जुन्नर.
तर आपण पाहिलं मतदानासाठी कशा प्रकारे या ठिकाणी प्रशासनाने तयारी केलेली आहे. आता आपण पाहणार आहोत तर एकूण जिल्हा परिषदेच्या सात गटांसाठी आणि पंचायत समितीच्या चौदा गणांसाठी जुन्नर तालुक्यातील राजकीय वातावरण कशा प्रकारे आहे. तर आपण स्क्रीनला पाहू शकतोय की या गटामध्ये कोण कोण उमेदवार आहेत, कशा प्रकारे या ठिकाणी सामना रंगतोय. आपल्यासोबत पिंपळगाव जोगा आणि डिंगोरे या गटाचे आढावा देण्यासाठी आपल्यावरचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी आहेत. वाणी साहेब, काय सांगाल या गटाबद्दल, कशा प्रकारे या ठिकाणी वातावरण आहे, काय नेमकं या गटामध्ये घडू शकतं, काय सांगाल आपण?
नाही, तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. पिंपळगाव जोगा डिंगोरे या गटामध्ये शिवसेनेची ताकद चांगली असली तरी राष्ट्रवादी काँग्रेसने अंकुश आमले या तगड्या उमेदवाराला उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाने या ठिकाणी संदीप मंडलिक यांना उमेदवारी दिलेली आहे. संदीप मंडलिक हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडून काँग्रेसमध्ये आलेले आहे. या गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. याचा फायदा काँग्रेस पक्षाला होईल असा दावा केला जातो आहे. त्याचबरोबर शिवसेनेने या ठिकाणी बबन कुलवडे यांना उमेदवारी दिलेली आहे. या गटामध्ये शिवसेनेमध्ये सुरुवातीला काही प्रमाणात नाराजी नाट्य होते. शिवसेनेच्या एका पंचायत समितीच्या सदस्याने बंडखोरी केली होती, मात्र नंतर महेंद्र सदाकाळ यांनी आपली बंडखोरी मागे घेतली, उमेदवारी अर्जही मागे घेतला आणि शिवसेनेच्या पाठीशी ताकद उभी केलेली आहे. खऱ्या अर्थाने या गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना असा सामना होणार आहे. काँग्रेस पक्षाची या गटामध्ये फारशी ताकद नसली तरी संदीप मंडलिक यांचं ह्या भागामध्ये काम चांगलं आहे. काँग्रेस पक्षाचे सगळे कार्य कार्यकर्त्यांची ताकद त्यांच्या पाठीशी आहे, म्हणून काँग्रेस पक्षही प्रयत्न करतोय की या गटामध्ये आमचा विजय होईल. त्याचबरोबर शिवसेनेचे बबन कुलवडे यांनाही मानणारी अनेक गावं या गटामध्ये आहेत. शिवसेनेचा हा बालेकिल्ला राहिलेला आहे, त्यामुळे शिवसेनेला असं वाटतंय की हा गड पुन्हा आमच्याकडे येईल. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अतुल बेनके यांनीही आपली ताकद पणाला लावलेली आहे. या गटामध्ये तिन्ही पक्षाचे नेते त्याचबरोबर तिन्ही पक्षाचे उमेदवार दावा करतायत की विजय आमचाच होणार आहे. कार्यकर्त्यांनी अगदी जोरदार तयारी केलेली आहे. मा उमेदवारी अर्ज माघारी घेतल्याच्या नंतर प्रचाराची रंगत, त्याचबरोबर कार्यकर्त्यांची अगदीच घेतलेली काळजी, मतदारांसाठी केलेली रेलचेल या गटामध्ये आपल्याला अनेक जेवणावळीही पाहायला मिळाल्या. सगळ्याच पक्षाचे नेते त्याचबरोबर सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते विजयाचा दावा करतात. हा गड शिवसेनेला राखणं सोपं जातं आहे असं म्हटलं जातं आहे, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस सांगते की आमचे अंकुश आंबलेच या गटामध्ये विजय होणार आहेत. त्याचबरोबर विघ्नहर कारखान्याचे सत्यशील शेरकर सांगतायत की काँग्रेस पक्षाची या गटामध्ये ताकद चांगली असल्यामुळे आम्हाला हा गड यावेळेस मिळेल.
तर आपण पाहिलं आपले कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी यांनी या ठिकाणचा आढावा घेतलाय. या ठिकाणी जी लढत होते ती शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे समोरासमोर या ठिकाणी लढतायत. तर आता आपण आढावा घेणार आहोत ओतूर पिंपरी पेंढार या गटाचा. तर आपण स्क्रीनला पाहू शकतोय की या गटामध्ये कोण कोण उमेदवार आहेत, कशा प्रकारे या ठिकाणी सामना रंगतोय. आपल्यासोबत आहेत आपल्या आवाजचे संपादक रायचंदजी शिंदे. रायचंदजी, काय सांगाल आपण या गटाबद्दल, नेमकी काय परिस्थिती या गटामध्ये आहे, कशा प्रकारे या ठिकाणचं राजकीय वातावरण आहे, आपण काय सांगाल?
बरोबर आहे. तालुक्याच्या उत्तर भागातील ओतूर पिंपरी पेंढार हा जो गट आहे, या गट आणि गणातली जर माहिती घेतली किंवा या या गटातला जर फेरफटका मारला, एक गोष्ट जाणवते, या ठिकाणी काँग्रेसने आपली काँग्रेसने आपली उमेदवारी मागे घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना आणि आपला माणूस आपल्याकडे अशी चौरंगी लढत या ठिकाणी होणार आहे. खरं पाहिलं तर ह्या गटामध्ये प्रतिष्ठेची जी लढत आहे ती आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये. आपल्याला माहिती आहे राष्ट्रवादीचे दिग्गज नेते राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा या ठिकाणी झाली होती आणि शिवसेनेने आपली ताकद मोठी लावली होती. आढळरावांच्या दोन सभा या ठिकाणी झाल्या होत्या. एकूणच हा सगळा विचार करता या ठिकाणी खूप मोठी प्रतिष्ठेची ही लढाई मानली जाते. दिग्गजांच्या ज्या सर्वात जास्त सभा झाल्या त्या फक्त याच गटामध्ये झालेल्या आहे. त्यामुळे तालुक्याचं लक्षसुद्धा गटाकडे चांगल्या पद्धतीने लागले आहे. आता नेमकी हार बाजी हा काय आहे, नेमक्या उद्या संध्याकाळपर्यंत जे मतदान होणार आहे आकडेवारी त्याच्यावर कळणार आहे. पारंपरिक हा तसा राष्ट्रवादीचा गट मानला जातो, आता हा नेमका कोण ताब्यात घेतो हे पाहावं लागणार आहे.
बरोबर आहे रायचंदजी, या ठिकाणी आपला माणूस आपल्या आघाडी आमदार शरददादा सोनवणे यांनी जुन्नर तालुक्यात नव्याने स्थापन केलेल्या या पक्षाशी मात्र राजकीय पक्षांबरोबर कशा प्रकारे लढत होते हे पाहणं मात्र उत्सुकतेचं ठरणार आहे. या ठिकाणी शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सर्वच राजकीय पक्षांनी आपली ताकद पणाला लावलेली आहे. तर दुसरीकडे जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी देखील आपला उमेदवार या ठिकाणी देऊन सर्वांचं लक्ष या गटाकडे वेधून घेतलेलं आहे. तर आता आपण पुढचा गट जो पाहणार आहोत तो गट आहे राजुरी बेल्हा. तर आपण स्क्रीनला पाहू शकतोय की या गटामध्ये कोण कोण उमेदवार आहेत, कशा प्रकारे या ठिकाणी सामना रंगतोय, या राजुरी बेल्हा गटामध्ये काय परिस्थिती आहे, पाहूयात या गटाचा आढावा काय आहे.
अतुल सर, जुन्नर तालुक्याचे लक्ष लागलेला बेल्हा राजुरी गट यामध्ये पंचरंगी लढत होणार असून यामध्ये पुणे जिल्हा परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष पांडुरंगजी पवार, पंचायत समितीचे माजी सभापती राजाभाऊ गुंजाळ, भाजपाचे अमोल शिंदे, आपला माणूस आपली आघाडीचे एकनाथ शिंदे, त्याचबरोबर अपक्ष उमेदवार वल्लभ शेळके यांच्यामध्ये खरी पंचरंगी लढत होणार आहे. त्यामध्ये खरी लढत समजली जात आहे ती या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ गुंजाळ व राष्ट्रवादीचे पांडुरंगजी पवार यांच्यामध्येच. त्यामध्येच राष्ट्रवादी काँग्रेसने तिकीट नाकारलेले अपक्ष उमेदवार वल्लभ शेळके, माजी जिल्हा परिषद सदस्य स्नेहलताई शेळके यांचे पती, यांनी पक्षाला बंडखोरी करत उमेदवारी लढ या ठिकाणी उमेदवार आहेत ते आणि लढत आहेत. यामध्ये त्यांना या ठिकाणचे लोक कशा प्रकारे कौल देत आहेत हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. मतदार राजा या जिल्हा परिषद गटाचा कौल खऱ्या अर्थाने कोणाला देतोय आणि या बेल्हा राजुरी गटामध्ये महामेरू कोण ठरत आहे ते येत्या तेवीस तारखेला स्पष्ट होणार आहे.
निश्चितच आपण पाहिलं बेल्हा राजुरी या गटामध्ये पंचायत समिती जुन्नरचे माजी सभापती राजाभाऊ गुंजाळ जे शिवसेनेकडून या वेळेला जिल्हा परिषदेची उमेदवारी लढवत आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष पांडुरंगजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान तालुका अध्यक्ष यांची या ठिकाणी लढत होते. तर राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी घरघर झाले असून राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार वल्लभ शेळके यांनी या ठिकाणी मात्र अपक्ष आपली उमेदवारी लढवलेली आहे. तर आपला माणूस आपल्या आघाडीचे उमेदवार एकनाथ शिंदे हे देखील या ठिकाणी प्रबळ दावेदार आहे असं या ठिकाणी स्पष्टपणे आपल्या या प्रतिनिधींनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर आता आपण पुढचा गट पाहणार आहोत. हा पुढचा गट आपला आहे पिंपळवंडी आळे. तर आपण स्क्रीनला पाहू शकतोय की या गटामध्ये कोण कोण उमेदवार आहेत, कशा प्रकारे या ठिकाणी सामना रंगतोय, आळे पिंपळवंडी गटामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे हे आपण जाणून घेणार आहोत.
पिंपळवंडी गटामध्ये तुम्ही म्हणताय तसं अगदी खरं आहे. या गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शरद लेंडे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांनी यांचे बंधू शशी सोनवणे यांना आपला माणूस आपली आघाडी या पक्षाकडनं उमेदवारी दिलेली आहे. काँग्रेसने या गटामध्ये उमेदवाराची माघार घेतलेली आहे. या गटामध्ये शिवसेनेने मंगेश काकडे यांना उमेदवारी दिलेली आहे. हा मतदारसंघ तसाच शिवसेनेचा आहे. या गटामध्ये शिवसेनेचा विजय होईल असा शिवसेना दावा करते. त्याचबरोबर आमदार शरददादा सोनवणे यांना असं वाटतंय की गेल्या अडीच वर्षामध्ये या परिसरामध्ये मी अनेक विकासाची कामं मार्गी लावलेली आहेत, त्यामुळे विजय आमच्याच उमेदवाराचा होईल. आमदार शरददादा सोनवणे यांच्या बंधूंना उमेदवारी दिल्यामुळे विरोधक त्यांच्यावर टीका करतात की वल्लभशेठ बेनके यांनी घराणेशाही राबवली आणि आता शरद सोनवणे यांनी आपल्या बंधूलाच उमेदवारी दिल्याने आता घराणेशाही नाही का? त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार शरद लेंडे यांना गावाने वर्गणी काढूनही एक वेळा निवडून दिलेला आहे. आता पुन्हा पुन्हा त्यांनाच उमेदवारी का, अशाही प्रकारचं बोललं जातं आहे. या गटाच्या लढतीकडे संपूर्ण पुणे जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. आमदार शरददादा सोनवणे यांनी यांची पूर्ण ताकद पणाला लावलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतुल बेनके यांची भाषणं या गटामध्ये अतिशय प्रखर आणि तीव्र झालेली आहेत. एक वेळ मला निवडून देऊ नका, मला आमदार बनवू नका, मात्र शरद लेंडे यांना विजयी करा असंही त्यांनी आवाहन केलेलं आहे. या गटातील सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगता येईल ते म्हणजे आमदारांच्या सुविद्य पत्नी सीमा सोनवणे यांनी पिंपळवंडी येथे केलेलं भाषण अतिशय भावनिक झालं. माझ्या नवऱ्याने या तालुक्यामध्ये अतिशय चांगली कामं केलेली आहेत, स्वतःच्या खिशातली पदरमोड करून त्यांनी विकास केलेला आहे. मी तुमच्यापुढे पदर पसरते. शशी सोनवणे हे आमदारांचे बंधू नाहीत तर एक चांगला कार्यकर्ता आहे, त्यांना विजयी करा असं त्यांनी भावनिक केलेलं आव्हान कदाचित त्यांच्यावर पत्थर पडू शकतं. त्याचबरोबर शिवसेनाही म्हणते की विजय आमचाच होणार आहे. या गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आपला माणूस आपली आघाडी असा तिरंगी सामना होताना दिसतोय.
आळे पिंपळवंडी या गटामध्ये आमदार शरददादा सोनवणे यांची मात्र प्रतिष्ठेची लढाई आहे. आमदार शरददादा सोनवणे यांनी आपले बंधू शशिकांत सोनवणे यांना आपला माणूस आपल्या आघाडी यांच्याकडून या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. तर याच गटामधून पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शरदरावजी लेंडे यांची देखील प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. एकीकडे आमदार शरददादा सोनवणे यांनी वल्लभ बेनके या बेनके कुटुंबियांवरती घराणेशाहीचा आरोप केला होता, त्याच आमदार शरददादा सोनवणे यांनी मात्र या गटामध्ये आपले बंधू यांना थेट या गटातून उमेदवारी दिल्याने त्यांच्यावर देखील या ठिकाणी घराणेशाहीचा आरोप हा विरोधकांकडून केला जात आहे. या गटाकडे जुन्नर तालुक्याचे लक्ष लागलेले आहे. एकीकडे पुणे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष तर दुसरीकडे आमदार शरददादा सोनवणे यांचे बंधू या ठिकाणी समोरासमोर लढत आहे. नेमकं या गटामध्ये कोणाचा विजय होतो हे येणारे वेळच सांगेल. वारुळवाडी नारायणगाव या गटामध्ये देखील सर्व जुन्नर तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. जुन्नर तालुक्याची वाघीण म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते आशाताई बुचके ह्या पुणे जिल्हा परिषद शिवसेनेच्या गटनेत्या आहेत. तर पुणे जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य राज्यश्रीताई बोरकर या देखील राष्ट्रवादी काँग्रेसकडून या गटामध्ये लढत आहेत. अशातच मकरंद पाटे यांच्या सुवद्य पत्नी या देखील या गटामधून आपली निवडणूक लढवित आहे. तर आपण स्क्रीनला पाहू शकतोय की या गटामध्ये कोण कोण उमेदवार आहेत, कशा प्रकारे या ठिकाणी सामना रंगतोय. या गटाकडे देखील जुन्नर तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. या गटाचं नेमकं राजकीय वातावरण काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. वाणी साहेब, नेमकं काय सांगाल आपण या गटाबद्दल, कशा प्रकारे या ठिकाणी वातावरण निर्मिती झालेली आहे?
तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. नारायणगाव गटामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि अपक्ष असा तिरंगी सामना होणार आहे. या गटामध्ये काँग्रेस पक्षाने आपल्या उमेदवारांची माघार घेतली आहे. शिवसेनेकडून आशाताई बुचके या गटामधून निवडणूक लढवत आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसने जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या राजश्री बोरकर यांना उमेदवारी दिलेली आहे. अतुल बेनके, माजी आमदार वल्लभशेठ बेनके या सगळ्या मंडळींनी राष्ट्रवादीच्या सगळी ताकदपणाला लावलेली आहे. राजश्रीताई बोरकर यांचं काम चांगलं राहिलेलं आहे, त्यामुळं त्यांच्याकडनंही विजयाचा दावा केला जातोय. त्याचबरोबर आशाताई बुचके यांनी या मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामं केलेली आहेत, त्यामुळे शिवसैनिकांना असं वाटतंय की आमचाच विजय होईल असं ते बोललं जातंय. त्याचप्रमाणे मकरंद पाटे यांच्या पत्नी सोनाली पाटे यांनीही विजयाचा दावा केलेला आहे. मकरंद पाटे यांनी गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये या परिसरामध्ये अनेक प्रश्न सोडवलेले आहेत, अनेक आंदोलनं केलेली आहेत, सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे ह्या तिन्ही उमेदवारांना असं वाटतंय की आमचाच विजय होईल. तथापि या गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांचीच कडवी झुंज होईल असंच वाटतंय. राजश्री बोरकर आणि आशाताई बुचके यांचा सामना पुणे जिल्ह्यामध्ये अतिशय अटीतटीचा होईल अशी शक्यता वर्तवली जाते.
नारायणगाव वारुळवाडी हा गट हा महिलांसाठी राखीव होता. यामध्ये अनेक दिग्गज महिला आपली प्रतिष्ठा पणाला लावत आहेत. आपल्यावरचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी यांनी आपल्याला सांगितलंय की कशा प्रकारे आशाताई बुचके आणि राजेश्रीताई बोरकर यांनी आपली प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लावलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत पुढचा आपला गट आहे सावरगाव धालेवाडी. सावरगाव धालेवाडी हा गट आशाताई बुचकेच म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र याच गटामध्ये इथून मागे शिवसेनेला काँग्रेसने देखील सहकार्य केल्यामुळेच आशाताई बुचके यांचा आजपर्यंत विजय होत होता. मात्र आज काँग्रेस पक्षाने आपला स्वतंत्र उमेदवार या गटामध्ये दिलेला आहे. तर निश्चितच या ठिकाणची लढत ही देखील मात्र चुरशीची होणार आहे. एकीकडे शिवसेनेकडून गुलाबराव पारखे जे प्रसिद्ध गाडा मालक आहे, सचिन हाडवळे हे काँग्रेसचे उमेदवार आहे, तर या ठिकाणी भाजपाच्या वतीने सूर्यकांत ढोले यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली आहे. या गटामध्ये जे उमेदवार आहेत त्यांना आपण स्क्रीनवरती पाहू शकतो, कोणाकोणामध्ये या ठिकाणी लढत होते पाहूयात. तर नेमका या ठिकाणी कशा प्रकारे सामना होतोय हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यावरचे कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी, काय सांगाल आपण या गटाबद्दल की हा गट जो आजपर्यंत शिवसेनेचा बालेकिल्ला होता या ठिकाणी कशा प्रकारे लढत असेल, आपणास काय वाटते, आपण काय सांगाल?
सावरगाव धालेवाडी या गटामध्ये अतिशय चुरशीचा सामना होत आहे. या गटामध्ये सत्यशील शेरकर यांनी सचिन हाटोळे यांना उमेदवारी देऊन आपली ताकदपणाला लावलेली आहे. आपले वडील स्वर्गीय सोपानशेठ शेरकर व चुलते स्वर्गीय निवृत्तीशेठ शेरकर यांची पुण्यही आपल्या कामाला येईल असा त्यांचा एक होरा आहे आणि त्यामुळेच आपला उमेदवार विजयी होईल असे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्याचबरोबर या गटामध्ये शिवसेनेने गुलाबराव पारखे यांना उमेदवारी दिलेली आहे. गुलाबराव पारखे यांना शिवसेनेची पुण्यही कदाचित कामाला येऊ शकते. आशाताई बुचके यांचं या गटामध्ये काम चांगलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने अरुण पारखे यांना उमेदवारी दिलेली आहे. अरुण पारखे यांच्याही कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की अतुल बेनके आणि माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांनी या गटामध्ये अतिशय अनेक कामं मार्गी लावलेली आहेत, त्यामुळे आमचा विजय सहज होऊ शकतो. त्याचबरोबर आपला माणूस आपली आघाडी यांनीही या ठिकाणी उमेदवार उभा केलेला आहे. याही उमेदवाराला असं वाटतंय की आपला आपला विजय निश्चित होईल. तथापि या गटामध्ये शिवसेनेमधून बाहेर पडलेले सूर्यकांत ढोले यांनी भाजपकडून उमेदवारी मिळवलेली आहे. मात्र या गटामध्ये भाजपची फारशी ताकद नाही. खरा सामना होईल तो काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्येच होणार आहे. गुलाबराव पारखे हे गाडा मालक असल्यामुळे त्यांनाही असं वाटतंय की आपल्याला या सगळ्या मंडळींचा पाठिंबा मिळेल. आणि तुम्ही म्हणताय तसं अगदी खरं आहे. सत्यशील शेरकर यांनीही कारखान्याची पूर्ण ताकद या निवडणुकीमध्ये वापरलेली आहे आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना असं वाटतंय की या गटामध्ये काँग्रेस पक्षाचाच उमेदवार विजय होईल. त्याचबरोबर आशाताई बुचके यांनीही या गटामध्ये शेवटचे तीन दिवस थांबून सगळ्याच कार्यकर्त्यांना, मतदारांना शिवसेनेच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन केलेलं आहे.
जुन्नर तालुक्यात एकूण सात पैकी सहा गटांमध्ये काय राजकीय परिस्थिती आहे हे आपल्या आवाजचे कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी, संपादक रायचंदजी शिंदे यांनी आपल्याला विस्ताराने सांगितले आहे. आता शेवटचा जो गट आहे तो आहे निरगुडे पाडळी. या गटामध्ये काय राजकीय परिस्थिती आहे, कारण या गटाकडे देखील सर्वांचे लक्ष लागलेले आहे. या गटातून पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवरामजी लांडे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य होते, ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषवले होते, ते आज शिवसेनेकडून या ठिकाणी लढत आहेत. त्यांच्या समोर भाऊ देवाडे एक तरुण तडफदार नेतृत्व आहे, ज्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून एक आपलं कामकाज केलेलं आहे. तर पंचायत समिती जुन्नर या ठिकाणी ते विद्यमान पंचायत समिती सदस्य म्हणून देखील कामकाज त्यांनी पाहिलेलं आहे. या गटामध्ये देखील चुरशीची लढत होणार आहे. त्यांच्या समोर काळू शेळकंदे काँग्रेसचं देखील एक आपलं आव्हान त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. माजी आमदार कृष्णराव मुंडे यांची कन्या सुरेखाताई मुंडे ह्या देखील या गटामधून आपलं नशीब आजमात आहेत, ज्या या आधीच्या जिल्हा परिषद सदस्य होत्या. या गटाकडे देखील सर्वांचं लक्ष लागलं आहे. या गटामध्ये जे उमेदवार आहेत त्यांना आपण स्क्रीनवरती पाहू शकतो, कोणाकोणामध्ये या ठिकाणी लढत होते. आपल्यासोबत आहेत आपल्याचे कार्यकारी संपादक सुरेशजी वाणी साहेब. वाणी साहेब, या गटाबद्दल आपण काय सांगाल? एक शेवटचा गट आहे, एक पश्चिम पट्ट्याचा भाग आहे, ज्या गटामध्ये अनेक समस्या आहेत, मग त्या ठिकाणी रस्ते असतील, पाणी असेल, या सर्वच समस्या या गटामध्ये आहेत. आपण काय सांगाल?
बरोबर आहे, तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे. पाडळी निरगुडे ह्या गटामध्ये चुरशीची लढत होणार आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसने भाऊ देवाडे यांना उमेदवारी दिलेली आहे. भाऊ देवाडे यांनी या अगोदर जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम पाहिलेलं आहे. त्याचबरोबर पंचायत समिती सदस्य म्हणूनही काम पाहिलेलं आहे. भाऊ देवाडे यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचे काळू शेळकंदे उभे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून ते काँग्रेसमध्ये जाऊन त्यांनी काँग्रेसची उमेदवारी मिळालेली आहे. काँग्रेसची पूर्ण ताकद त्यांच्या पाठीशी आहे. विघ्नहर कारखान्याची ताकद त्यांच्या पाठीशी आहे, त्यामुळे ते विजयाचा दावा करतात. त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवरामजी लांडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि आता शिवसेना असा प्रवास केलेला आहे. देवराम लांडे यांनी ह्या भागामध्ये विकास चांगला केलेला आहे, म्हणून त्यांनाही आपला विजय होईल असं वाटत आहे. तथापि राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल आणि शिवसेना असेल या तिघांमध्येही कडवी झुंज होणार आहे. मतदार मात्र असा वेगळा काही कल दिसत नाही. या गटामध्ये लढत अतिशय चुरशीची होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना असा तिरंगी सामना होत आहे. या गटामध्ये काही अपक्ष उमेदवार आहेत, त्याचबरोबर भाजपनेही उमेदवार उभा केला आहे. तथापि या तीन गटामध्ये सामना होईल.
जुन्नर तालुक्याच्या आपण एकूण सात गटांची सविस्तरपणे माहिती घेतलेली आहे. याआधी मात्र हे सात गट गेल्या पंचवार्षिकला आठ गट होते. या गटांमध्ये एकूण राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त दोन सदस्य त्या ठिकाणी मिळवता आले होते, तर शिवसेनेकडे मात्र पाच सदस्य संख्या होती आणि काँग्रेसने देखील आपला एक सदस्य त्या ठिकाणी निवडून आणला होता. मात्र आज गटांची संख्या ही सात झालेली आहे, तर गणाची संख्या मात्र चौदा झालेली आहे. पुणे जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व राहिलेले आहे. गेल्या दीड दशकापासून पुणे जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यामध्ये ही सत्ता आहे, तर जुन्नर तालुक्याची पंचायत समिती ही शिवसेनेच्या ताब्यात आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या निकालानंतर हे स्पष्ट होईल की जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही कुठल्या पक्षाच्या पारड्यामध्ये जाते, तर निश्चितच हे पाहणं आपल्याला औचित्याचं ठरणार आहे. आज जरी आपण गटाचा आढावा पाहून याच ठिकाणी थांबत असलो तरी मात्र उद्याच्या मतदानामध्ये काय कुठल्या गटामध्ये होणार आहे, काय राजकीय त्या ठिकाणी कुरघोडी होते का, कशा प्रकारे राजकीय वजन वापरून काही त्या ठिकाणी मतदारांना भुलवण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न केला जातोय का, यासाठी प्रशासनही सज्ज झालेलं आहे. मोठा पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या संपूर्ण घटनाक्रमावरती आपल्या आवाजची देखील नजर असणार आहे. तेव्हा आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त आपला आवाज. आणि यानंतर होणाऱ्या निकालाचं देखील आम्ही विश्लेषण आम्ही आपणास घर बसल्या सविस्तर दाखवणार आहोत. याआधी जुन्नर नगर परिषदेची निवडणूक आपण घर बसल्या ज्या प्रकारे आपल्या टीव्ही स्क्रीनला प्रत्येक अपडेट की कुठल्या पक्षातून कोण निवडून आलंय, त्याच प्रकारे आम्ही आपणास तेवीस तारखेला होणाऱ्या निकालाचं स्पष्टीकरण वेळोवेळी आपल्या आवाजच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तेव्हा आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा आपलं मनपसंत चॅनल म्हणजेच आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.